तर मी आज तुम्हाला एक भयानक प्रकाराबद्दल सांगणार आहे, जे की रात्री आमच्या इथं घडलं. तर खरं तर मग म्हणजे मी सांगणार नव्हते, आज काही व्हिडिओ वगैरे बनवणार नव्हते, पण म्हटलं जर हा म्हणजे आलेला अनुभव जर सगळ्यांसोबत शेअर केला तर थोडंफार तर कोणाला तर मग मदत होईल, म्हणून मग मी शेवटी व्हिडिओ बनवायचं ठरवलं. तर काल रात्री आम्ही नेहमीप्रमाणे 12:30 वाजता झोपलेलो. तर आणि मोस्टली शनिवार असतो, तर त्यामुळे म्हणजे सोसायटीमध्ये पूर्ण असा 1पर्यंत वगैरे 12-1पर्यंत आवाज चालूच असतो. आणि कारण दुसऱ्या दिवशी संडे असतात, तर सगळे नेहमी लेट वगैरे उठतात, तर प्रत्येकाच्या घरचं हेच असतं शेड्यूल. तर आम्ही 12:30 वाजता झोपलो आणि सकाळी एकदम पहाटे 5 वाजता मग शेजारच्या ताईंचा मला कॉल आला की असं म्हणजे शेजारी इथं आमच्याच फ्लोअरवरती चोरीचा प्रकार घडला आहे म्हणून. तर मग असं बाहेरून ऐकतो, पण जेव्हा स्वतः जाऊन असं बघितलं तर मग पूर्ण असं हातपाय असे गळायल्यासारखंच झालेलं माझं तर. कारण त्या चोरांनी पूर्ण नाही का एकदम शांततेत येऊन बाहेर त्यांचं पण सेफ्टी डोअर आहे, तर सेफ्टी डोअरला चुकून लॉक लावायचं विसरलेले ते काल, आणि त्या गावी गेलेल्या. तर तिथं म्हणजे किती जण होते काही नाही, पण अंदाजे 2 लोकं तरी असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त. तर बाहेर त्या गावी गेलेल्या, म्हणजे घरी कोणच नव्हतं आणि बाजूला सगळे म्हणजे जवळजवळच आहेत फ्लॅट, एवढं पण लांब नाही आहे. फक्त आमचा जो फ्लॅट आहे तो थोडासा जरा कॉर्नरमध्ये आहे, म्हणजे एका कोपऱ्यात असा. नाहीतर जे बाकीचे तिघं चौघं आहेत, 3-4 फ्लॅट आहेत, तर ते जवळजवळच आहेत. जे जिन्यातून जसं आपण वरती येतो तर समोरसमोरच असे बाजूलाच वगैरे आहेत. तर शेजारी पण जास्त आवाज काही गेला नाही, म्हणजे एवढं असं एकदम एक्सपर्ट आवाज न करता. नंतर तिथं घरामधले सगळे फॅन वगैरे, लाईट्स वगैरे हॉलमधले, बेडरूममधले सगळे व्यवस्थित चालू होते. फॅन, लाईट्स, बाथरूममधले, टॉयलेटमधले, म्हणजे एकदम बिनधास्त जसं स्वतःच्या घरात जातो तसंच अशी चोरी करून व्यवस्थित पूर्ण कपाट वगैरे फोडलेलं आणि जे दागिने वगैरे होते कपाटात तर ते सगळे घेऊन गेलेले. तर चक्क 7 तोळे सोनं होतं ते, आणि ते घेऊन गेले. मला तर एवढं वाईट वाटत होतं, कारण थोडंसं कधीही बघा आपल्या स्वतःचे जरा 50-100 रुपये जरी हरवले तरी आपल्याला एवढी वाईट वाटतं. आणि 7 तोळे सोनं म्हणजे आता 70,000 सोनं चालू आहे, आणि एवढं आपण कष्टाने मेहनतीने घेतो. आणि स्त्रियांना तर दागिने किती आवडतात तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि एवढ्या असं हे दागिने गेल्यानंतर म्हणजे मला तर ते शॉकच झालेलं, पूर्ण असं काही समजायचंच बंद झालेलं. नंतर मग 6-7:30 वाजता वगैरे पोलीस स्टेशनमध्ये वगैरे फोन केला आणि त्याच्यानंतर पोलीस वगैरे येऊन एन्क्वायरी वगैरे म्हणजे करून सगळे त्यांची टीम वगैरे येऊन गेली सगळी. तर ते सगळं चाललेलं. आणि म्हणजे पहिल्यांदाच हा इथं प्रकार घडला पूर्ण असा, म्हणजे एवढा मोठा, म्हणजे मी असं कधी पाहिलंच नव्हतं आत्तापर्यंत, ऐकलेलं होतं पण असं जवळ कधी एवढा असा एक्सपिरियन्स घेतलाच नव्हता. मला तर खूप म्हणजे अशी एवढी भीती वाटत होती, कारण मी पण कधी कधी एकटी राहते.
तर त्यामुळं खूपच असे वेगवेगळे विचार वगैरे येत होते. तर जरी म्हणजे हा व्हिडिओ जे कोण बघतील तर प्लीज तुमच्या घराची पण व्यवस्थित काळजी घ्या. आता खरंच चोऱ्यांचे वगैरे प्रमाण थोडेसे वाढायला लागले, तर घराचे सेफ्टी डोअरचे लॉक वगैरे तर किंवा जेवढं आपण करू शकतो तेवढी जर का थोडीशी CCTV वगैरे कॅमेरा वगैरे लावू शकतो आपण. जर थोडंसं आउटसाईड घर असेल तर त्यांनी तर स्पेशली हे सगळे काळजी घ्यावी. आणि सगळं असूनही म्हणजे घडणारे प्रकार तर घडताच, थांबवू शकतच नाही, पण शक्यतो जेवढे आपण आपल्यापासून होईल तर तेवढी तर काळजी नक्कीच घेतली पाहिजे. तर हे झालं सगळं. मग कसं तरी म्हणजे 7-8 वाजता, 7 ते 8पर्यंत तिथंच गेला टाईम. मुली इकडे दोन झोपलेल्या लहान, तर मग ती म्हणजे जवळच तर होतं, तर त्यामुळं तिकडून येत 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 जात येत जात लक्ष ठेवत त्यांच्याबरोबर तिकडे थोडंसं थांबलं. नंतर पोलीस वगैरे गेल्यानंतर घरून थोडंसं आवरलं, काही तर आंघोळ वगैरे केले, नाश्ता बनवला आणि हे मिस्टर माझे खाली गेले, खालून जाऊन आले. तोपर्यंत असं समजलं की आमच्याच बिल्डिंगमधलं, म्हणजे इथं आमची पूर्ण सोसायटी मोठी आहे थोडीशी, ए आणि बी विंग अशा दोन विंग आहेत. तर बी विंगमध्येच दुसरा प्रकार घडला. फर्स्ट फ्लोअरला आमच्या थर्ड फ्लोअरला आमचे फ्लॅट आहेत सगळ्यांचे, आणि फर्स्ट फ्लोअरला तिथं कोणी राहत नाही, पण त्यांचा सेफ्टी डोअर वगैरे पूर्ण आहे, म्हणजे आधी राहत होते, आता सध्या बंद आहे घर. तर त्यांचं पण पूर्ण सेफ्टी डोअर आहे. तर ते आपण जिथून लॉकला लावतो ना, होल असतं जे आपण लॉक अडकवतो, म्हणजे कुलूप जसं जिथं घालतो कडीमध्ये, तर तेच डायरेक्ट असं कट केलं आहे, म्हणजे कुलूप तोडायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं ते तिथून तोडलं की जास्त आवाज पण येत नाही, थोडंसं वाकवलं की लगेच कुलूप निघतंय, मग काय डायरेक्ट आतमध्ये जाऊ शकतो आपण. तर इथं पण तसंच केलेलं त्यांनी तिसऱ्या फ्लोअरवर आणि फर्स्ट फ्लोअरवरती पण सेम तसंच केलेलं. तर तिथलं काय गेलं आहे माहीत नाही आहे, पण इथं तर जेवढे दागिने होते तर ते घरातले तेवढे घेऊन गेलेले ते. आणि मला तर असं वाटतं कोणीतरी लक्ष ठेवून, म्हणजे पोलीस पण असेच बोलले की कोणीतरी लक्ष ठेवूनच हे केलेलं आहे, असं अचानक काही कोण करत नाही. आणि खरं सांगते म्हणजे 5 ते 6 दिवसापूर्वी मलाही असं वाटलेलं की बाहेर काहीतरी आवाज येतो आहे, तर मी मिस्टरांना उठवलेलं की आवाज आल्यासारखा झाला आहे तर बघा, तर त्यावेळी त्यांनी दरवाजा उघडून वगैरे चेक केलं तर काहीच नाही वाटलं त्यांना. आणि सगळे कसं हॉलमध्ये कोण जास्त झोपत नाही, बेडरूममध्ये सगळे झोपतात, तर त्यामुळं म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्याच घरात, त्यामुळं बाहेर काही चाललं आहे तर त्या आतमध्ये आवाजच येत नाही. तर असा खूप भयानक प्रकार घडला. मी तर खरं तर शेअर पण नव्हते करणार सोबत तुमच्यासोबत, पण थोडंसं सतर्क होऊ शकतो, आपल्या आजूबाजूला काय घडतं हे आपल्याला थोडंसं बघितलं पाहिजे. मी मुलींच्या ह्याच्यातून मला बाहेर जायला पण होत नाही, तसं तर अनोळखी व्यक्ती वगैरे कोणी येत नाही, आणि जरी कोण आलं तर खरंच जर कोणी एकटं वगैरे राहत असेल तर दरवाजा वगैरे उघडत जाऊ नका. जर शहरात राहत असेल स्पेशल तरी, गावाकडं वगैरे कसं ओळखीचे वगैरे असतात सगळे, इकडे तिकडे ये जा वगैरे प्रत्येकाच्या घरात वगैरे चाललेलं असतं. पण इकडं कसं शहरात वगैरे सहसा कोण कुणाच्या घरी जात नाही आणि अनोळखी लोकांवर आपण इथं जास्तीत जास्त विश्वास नाही ठेवू शकत. गावाकडं कसं तसं ओळखीचे असतात तर आपला विश्वास वगैरे असतो, तसं तसं इकडं नाही करू शकत. आणि खरंच खूप म्हणजे मला तर वाईट वाटतं अजून पण. देव करून त्यांचे दागिने तेवढे सापडावेत. पोलीस स्टेशन वगैरे आता ते पोलीस कंप्लेंट वगैरे त्यांनी रजिस्टर वगैरे केली, आधी फक्त कॉलवरती सगळं झालेलं. तर आता त्यांचे I hope की सगळे दागिने सापडावेत. आजच हा सगळा प्रकार घडला आहे. तर आता थोडंसं नॉर्मल आहे मी, म्हणजे थोडंसं विचार वगैरे करू शकते. खरं तर खरंच मी बनवणार नव्हते, पण ही खूप मेजर गोष्ट आहे आणि ही सगळ्यांना सांगितलीच पाहिजे असं मला नक्की वाटलं, म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर केली. तर प्लीज सगळ्यांनी नक्की काळजी घ्या. आणि बाय. आता बघू व्हिडिओ पुढचा कधी म्हणजे बनवला तर, आज तर नाही बनवणार आहे, म्हणजे उद्या येईल किंवा नाही, पण उद्याचा व्हिडिओ बनवेन नक्की, परवा येईल. तर सगळ्यांनी नीट काळजी घ्या आपली. जर कोणाला एका दोघांनाही ह्या व्हिडिओ बघून सतर्क झाले ना, खरंच मला बरं वाटेल. आणि आम्ही थोडंसं सेफ्टीच्या दृष्टीने आता काहीतरी वेगवेगळं पाऊल उचलणार आहे, तर तुम्ही सजेशन काही असतील तर नक्की द्या आम्हाला.